आणखी एक महत्त्वाची बातमी, थर्मल पॉवर प्रकल्पावरून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीला आलाय. सुमारे चौदा वर्षांपूर्वी या सगळ्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पासाठी आपल्या जमिनी दिल्या होत्या. आता तीच ज-, जमीन जी आहे ती कंपनी विकण्याचा डाव रचतीये. जमिनी परत मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका आता इथल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. भंडारा थर्मल कॉर्पोरेशनला शेतकऱ्यांनी हा इशाराच दिला.
रोहना गावाच्या शेतकऱ्यांची अशी फसवणूक केलेली आहे की आम्ही नोकरी देऊ, काही रोजगार लावून देऊ, कंपनी बनेल तर रोजगार मिळेल असं आम्हालाही वाटलं, म्हणून आम्ही बी शेती दिली. पण आज चौदा वर्ष ओलांडून सुद्धा आज आम्हाला नाही रोजगार मिळाला, नाही आम-, आमच्या शेतीवर काही प्रोजेक्ट तयार झाला आहे. तर तरी पण आणि त्या हैदराबाद कंपनीने ही जागा, अ, I D B I कंपनीला, I D B I बँकेला गहाण केलेली आहे. तर ते बँकेने आज ते जमीन विक्रीला काढलेली आहे. त्याच्यावर आमचा आक्षेप आहे की V R, R V R company यांनी ती खरेदी करण्यासाठी आपला दावा ठोकलेला आहे. ते आज आम्हाला माहिती झाले आणि आज आम्ही त्याच्यावर आक्षेप करत आहोत, कारण आम्हाला एकतर कंपनी तयार पाहिजे, नाहीतर आमची जागा आम्हाला परत पाहिजे.
पॉवर कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड यांनी खऱ्या अर्थाने रोहना ग्रामवासी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. आज चौदा वर्षे लोटून सुद्धा या कंपनीने कोणतेही काम सुरू केलेले नाही आहे आणि या कंपनीचे जे मेन मालक आहेत रेड्डी ग्रुप यांनी हे जमीन I D B I bank Hyderabad येथे गहाण केली आणि या बँकेने R V R project private limited यांनी यांना विकण्याचे ठरविले आहे. परंतु त्या विक्री पत्राला आम्हाला आक्षेप आहे, कारण आम्ही हे जमीन कोणत्याही कोणालाही धंदा करण्यासाठी दिलेली नाही आहे.